नमस्कार मित्रांनो, लाडका भाऊ योजनेविषयी नवीन GR आलेला आहे, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सुरू करण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्या योजनेला लाडका भाऊ योजना म्हणून सुद्धा ओळखले जाते, ज्यामुळे राज्यातील युवकांना प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढविण्याचे उद्दिष्ट आहे. ही योजना 2024-2025 आर्थिक वर्षापासून लागू केली जाणार आहे. चला, या योजनेच्या मुख्य बाबी जाणून घेऊया. तसेच अधिकृत शासन निर्णय आपण डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला त्याची GRचा लिंक दिला जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही या योजनेचा GR बघू शकता आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला तर. तर या योजनेचे उद्दिष्ट आहेत राज्यातील शिक्षण घेतलेल्या युवकांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेऊन त्याची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवणे, युवकांना विविध उद्योगांमध्ये रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, हेच या लाडका भाऊ योजनेचे उद्दिष्ट आहे. आणि तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये याचा लाडका भाऊ योजनेचा शासन निर्णयाची लिंक दिली जाईल, त्यावर जाऊन तुम्ही या योजनेचा GR पाहू शकता. योजनेचे स्वरूप कसे आहे ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे प्रशिक्षण देण्याची पद्धत. यामध्ये तुम्हाला कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागाच्या अंतर्गत ही योजना राबवली जाणार आहे. या अंतर्गत शिक्षणार्थ्यांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळवून देणार जाणार आहे. नंबर 2 आहे उद्योजकांची नोंदणी करणे. रोजगार देणाऱ्या उद्योजकांनी विभागाच्या संकेतस्थळावर आपली नोंदणी करणे आवश्यक आहे. नंबर 3 आहे प्रशिक्षणार्थ्यांची नोंदणी. यामध्ये 12वी पास, ITI, पदविका, पदवी आणि पदव्युत्तर शिक्षण घेतलेले उमेदवार म्हणजेच ग्रॅज्युएशन असलेले विद्यार्थी या ऑनलाईन नोंदणी करू शकतात. तर लाडका भाऊ योजनेसाठी तुमच्यासाठी कोणती पात्रता आहे ते बघू मित्रांनो. नंबर 1 आहे उमेदवाराचे वय 18 ते 35 वर्षे दरम्यान असावे. नंबर 2 आहे उमेदवार महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा. नंबर 3 आहे आधार नोंदणी आणि आधार संलग्न बँक खाते असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमचं आधार कार्ड बँकशी जोडलेलं आणि आधार नंबर बँकेशी जोडलेला असणे गरजेचं आहे. नंबर 4 आहे उमेदवाराने कौशल्य, रोजगार आणि उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी केलेली असावी. नंबर 5 आहे नोंदणी करण्यासाठी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये वेबसाईटची लिंक दिली जाईल, त्या लिंकवर जाऊन तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तर लाडका भाऊ योजनेत मानधन किती मिळणार आहे ते बघू मित्रांनो. तुम्हाला नंबर 1 आहे यासाठी तुम्हाला 6 महिने तुमचं ट्रेनिंग घेतलं जाईल. नंबर 2 आहे स्टायपेंड. शिक्षणार्थ्यांना दर महिन्याला स्टायपेंड दिले जाणार आहे, म्हणजे पगार दिला जाणार आहे. तुमच्यामध्ये 12वी पास उमेदवाराला 6,000 रुपये महिना दिला जाणार आहे. ITI पदविकाधारकसाठी 8,000 रुपये तुम्हाला महिन्याला पगार भेटणार आहे.
नंबर 3 आहे पदवीधर, पदव्युत्तर उमेदवार म्हणजेच ग्रॅज्युएट झालेले उमेदवार यांना 10,000 रुपये प्रति महिना भेटून शकणार आहे. यासाठी तुम्हाला प्रमाणपत्र लागणार आहे. प्रशिक्षण यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर उमेदवारांना प्रमाणपत्र दिले जाणार आहे. नंबर 4 आहे रोजगाराच्या संधी. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर योग्य उमेदवारांना संबंधित उद्योगांमध्ये रोजगार मिळू शकतो. योजनेच्या अटी आणि नियम. या नंबर 1 आहे याची अट, उमेदवारांनी प्रशिक्षण कालावधीत दर महिन्याला 10 दिवसापेक्षा अधिक गैरहजर राहू नये. नंबर 2 आहे एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येईल. नंबर 3 आहे प्रशिक्षण सोडून गेल्यास उमेदवाराला स्टायपेंड मिळणार नाही, म्हणजे पगार मिळणार नाही. तर योजनेसाठी राबविण्याची पद्धत काय आहे? लाडका भाऊ योजनेची राबवण्याची पद्धत बघू मित्रांनो. नंबर 1 आहे प्रशिक्षण संस्था. विविध सरकारी आणि खाजगी क्षेत्रातील प्रशिक्षण संस्था योजनेत सहभागी होतील. नंबर 2 आहे ऑनलाईन नोंदणी. उमेदवारांना ऑनलाईन नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. नोंदणीसाठी आवश्यक कागदपत्रे आणि माहिती संकेतस्थळावर उपलब्ध असेल. नंबर 3 आहे प्रशिक्षण ठिकाणे. प्रशिक्षण ठिकाणाची निवड विभागाच्या मार्गदर्शनाखाली केली जाईल. प्रशिक्षणार्थ्यांना जवळच्या ठिकाणी प्रशिक्षण दिले जाणार आहे. नंबर 4 आहे मार्गदर्शन आणि सल्ला. उमेदवारांना प्रशिक्षणादरम्यान मार्गदर्शन आणि सल्ला दिला जाईल, ज्यामुळे त्यांना त्यांच्या क्षमतांचा विकास करता येईल. लाडका भाऊ योजनेचे फायदे बघू मित्रांनो. नंबर 1 आहे प्रत्यक्ष अनुभव. युवकांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव मिळेल, ज्यामुळे त्यांच्या नोकरीच्या संधी वाढतील. नंबर 2 आहे वित्तीय सहाय्य. स्टायपेंडच्या माध्यमातून युवकांना आर्थिक सहाय्य मिळेल. नंबर 3 आहे कौशल्य विकास. प्रशिक्षणाद्वारे युवकांचे कौशल्य आणि ज्ञान वाढवले जाईल, ज्यामुळे त्यांना भविष्यातील करिअरमध्ये मदत होईल. नंबर 4 आहे रोजगाराच्या संधी. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर योग्य उमेदवारांना रोजगार मिळण्याची शक्यता वाढते. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.